आता असं कमळाला मतदान करा. हं? टायमिंग जुळलं का चांगलं? आम्ही 58 सैदापूर जिल्हा परिषद गटामध्ये भारतीय जनता पार्टीचा मी सागर शिवदास म्हणून उमेदवार गटाला आणि गणाला प्रियंका सागर पळसे. आम्ही आज प्रचाराच्या निमित्तानं घरोघरी फिरतोय. माणसांच्या अपेक्षा आमच्याकडून भरपूर आहेत, कारण सरकार आमच्या विचारात आहे, खालतीवरती सरकार आमच्या विचारात असल्यामुळं माणसांच्या अपेक्षा विकासाच्या आहेत आणि त्या सगळ्या सर्व विकासाच्या योजना आम्ही शासनाच्या माध्यमातून आणि जिल्हा परिषदेमधून राबवणार आहे. यासाठी आमचा प्रयत्न आहे.
शहरालगत भाग आहे, महत्त्वाच्या सोयीसुविधा तुम्ही 5 वर्ष केलेलेच आहे, मात्र आणखी काय तुम्हाला वाटतं अजून आहे?
आत्ताची अशी परिस्थिती आहे की कराड शहरालगतचा हा मतदारसंघ असल्यामुळं इतर ग्रामीण भागातला आणि ह्या ग्रामीण भागाच्या पेढी अर्बनमधला मिनी मिनी शहरी भागातला परिस्थिती वेगळी असते. त्यासाठी आम्हाला विविध राज्याच्या ग्रामविकास विभागामार्फत नवीन एक हेड निर्माण करण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे. त्यासाठी आमचा धडपड चाललेली आहे.